ही बघा तिळाची चिक्की म्हणजेच वड्या तयार झालेल्या आहेत, छानपैकी झालेल्या आहेत बघा. मी आज तिळाची चिक्की करणार आहे. त्याच्यासाठी मी पाव किलो म्हणजे अडीचशे ग्राम मी तीळ घेतलेले आहेत आणि मी चिक्कीचा गूळ घेतलेला आहे तीनशे ग्राम आणि थोडीशी वेलची पूड घेतली आहे. मी आता गॅस चालू केला आहे, कढई तापत आलेली आहे. मी आता हे तीळ भाजायला घेते. हे मीडियम गॅसवरच आपल्याला तीळ भाजायचे आहेत. चांगले तांबूस कलर यायला पाहिजे. हे आता तडतड तडतड असा आवाज यायला लागला ना काय समजायचे तर तीळ भाजत आलेले आहेत. मीडियम गॅसवरच आपल्याला भाजायचे आहेत. बघा आवाज येतोय बघा, हे आता होत आलेले आहेत. आणि याचा रंग सुद्धा थोडा तांबूस येतो. तांबूस कलर आला की बंद करायचा गॅस आहे. हे बघा आता हे होत आले आहेत, तांबूस कलर आलेला आहे चांगला बघा, आणि फडफड फडफड असा आवाज पण येतोय. झालेले आहेत व्यवस्थित. मी आता गॅस बंद करते. तीन ते चार ते पाच मिनिटं याला लागलेली आहेत भाजायला. मी आता पाकाची तयारी करते आहे. गॅस चालू केलेला आहे, भांडं तापत आलेलं आहे. मी अर्धी वाटी पाणी घालते. पाणी जरा गरम व्हायला द्यायचंय. मी आता गूळ टाकते. आता मीडियम गॅसवर हे ढवळत राहायचंय आपल्याला. गूळ आता हा विरघळलाय पूर्ण. पाक व्हायला थोडा वेळ आहे अजून, मी ढवळत राहणार आहे असं. आता हा फेसवर येतोय, थोडा अजून वेळ लागणार आहे पाक व्हायला, अजून झालेला नाहीये. मी आता पाण्यामध्ये थेंब टाकून बघते पाक झालाय का. ते बघा होत आलाय. हे बघा गोळी व्हायला लागली ना का पाक तयार झाला समजायचा. होते हे बघा. हा असा पाक ना लाडवासाठी बरोबर आहे, पण आता ही चिक्की करायची आहे त्याच्यामुळे मी थोडा वेळ अजून परत हे करते, ढवळते थोडा वेळ. थोडा आता घट्ट करायचं आहे. आता हा पाक झालेला होत आलाय. मी थेंब टाकून बघते. हे बघा एकदम घट्ट झालेला आहे. हे बघा एकदम गोळी होते एकदम. हे बघा पूर्ण घट्ट झालेलं आहे. हे बघा आता मी गॅस बंद करते. मी आता तीळ टाकते आतमध्ये.
थो वेलची पावडर टाकली आहे थोडी. आता हे ढवळून घ्यायचं आहे पूर्ण आपल्याला. मी आता या ताटाला तूप लावून घेते थोडं. हे असं तूप घ्यायचं आणि इथे असं लावून घ्यायचंय पूर्ण ताटाला, म्हणजे काय होईल, चिकटणार नाही ते पाक. हे आता गरम गरम याच्यामध्ये वतायचं आहे. मी आता लाटणीला पण तूप लावून घेतलेलं आहे, कारण हे पाक चिकटू नये म्हणून. हे आता असे हे करून घ्यायचे आहे, चपाती लाटतो तसे पातळ करून घ्यायचे आपल्याला. ही आपली चि-, चिक्की आता तयार झालेली आहे. आता हवी तसे आकार आपण कापून घेऊ शकतो, जसा आपल्याला हवा छोटा मोठा तसा कापू शकतो आपण. हे बघा, अशा प्रकारे मी आता चिक्की कापून घेतलेली आहे. हे आता मी तुकडे असे वर हे करून काढणार आहे. चांगली सुकलेली आहे मस्तपैकी. ही बघा tilachi chikki म्हणजेच वड्या तयार झालेल्या आहेत, छानपैकी झालेल्या आहेत बघा.